नमस्कार मित्रांनो, काल निमसोडचं भव्य दिव्य चौपंच मैदान पार पडलं बडे बाबा केसरी आणि या मैदानात एक नंबरचा मानकरी ठरला बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर आणि त्याला साथ दिली बैलगाडी क्षेत्रातील रॉकेटने, म्हणजेच घोटकरांचा छोटा सर्जा. नक्कीच मित्रांनो, गाडीला तुफान स्पीड लागलं होतं आणि आता सर्वांनाच प्रश्न पडला आहे, बकासुर नक्की कोणत्या मैदानामध्ये पाहताना दिसेल. त्याचबरोबर बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा तेजा आज आपल्या पाहताना पाहायला मिळाला. वांगीच्या मैदानामध्ये कडेगाव या ठिकाणी पार पडतं त्या मैदानामध्ये आणि गटाला हार झाली असण्या तेजा आणि पुन्हा एकदा नक्कीच मैदान गाजवायला सज्ज झाला आहे. ते मैदान कोणतं? तर मित्रांनो, बकासुर सज्ज झाला आहे 14 तारखेचं जे कातर खटावाचं मैदान आहे ते मैदान गाजवायला आणि तेजे देखील याच मैदानामध्ये आपल्या पाहताना दिसेल कातर खटावच्या. बघूया बकासुर आणि तेजाला या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तुम्ही भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.